श्री क्षेत्र माहूरगड देवी देवतांचे माहेरघर अशी या माहूरगडची ओळख आहे. याचबरोबर इथे घनदाट असं जंगलसुद्धा आहे. या जंगलामध्ये भरपूर प्रमाणामध्ये सागवानासह विविध जातींचे झाडासह पशुपक्षी प्राणीसुद्धा पाहायला मिळतात. पंधरा मार्च रोजी हवामानामध्ये बदल असल्यामुळे माहूरचं वातावरण अतिशय निसर्गरम्य वाटत होतं. रोज सकाळी माहूरकर फिरण्यासाठी रेणुका मातेच्या गडाकडे तर विष्णुकवी महाराजांच्या मठाकडे फिरायला जात असतात. सकाळी श्री रेणुकादेवी संस्थानचे मुख्य पुजारी शुभम भोपी हे फिरायला जात असताना त्यांना विष्णुकवी मठाजवळ अतिशय सुंदर असं मोरांचा थवा पाहायला मिळाला. याचबरोबर फुललेला मोरांचा पिसारा त्यांनी कॅमेऱ्यामध्ये कैद केला. उन्हाळ्याची चाहूल लागली आहे. जंगलातील वन्य प्राणी पाण्याच्या शोधासाठी वस्तीकडे येत आहेत. सकाळी फिरण्यासाठी माहूरकरांना कधी हरण, अस्वल, मोर हे त्यांना नेहमीच पाहायला मिळत असतात. वनविभागाने जंगली प्राण्यांसाठी पाणवठे करायला हवे आहेत. यामुळे जंगलातील वन्य प्राणी शहरी वस्तीकडे येणार नाहीत याची दक्षता वनविभागाने घ्यायला हवी आहे, असे मत व्यक्त केले जात आहे. संजय गोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.